संपूर्ण राज्यभर या विसर्जन मिरवणुका सुरू आहेत आणि Aurangabad मध्ये मिरवणुकीतल्या गणेश भक्तांसाठी खास जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास पंचवीस हजार गणेश भक्तांसाठी ही खास व्यवस्था करण्यात आली आहे. याबद्दलच सांगतायत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुऱ्या पुरी भाजी आणि विविध पदार्थ करण्याचे या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे. जवळपास पंचवीस क्विंटल गहू आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात पंचवीस क्विंटल मिरची असेल किंवा आलू असतील, जवळपास पन्नास ते साठ क्विंटलचा स्वयंपाक या ठिकाणी होतोय आणि हा पूर्ण जे पूर्ण मोफत पुरवला जातोय. उद्देश एकच आहे की गणपतीच्या मिरवणुकीमध्ये भूक जर कुणाला लागली तर त्याला जेवण मिळावं. एक चांगला उद्देश आहे या ठिकाणी. Kishorchand Tanvani आहेत. मागच्या वीस वर्षापासून तुम्ही सर घाटी दवाखान्यामध्ये पन्नास क्विंटलची दररोज खिचडी देता. या ठिकाणी जवळपास पन्नास साठ क्विंटलचं तुम्ही जेवणाची सोय केलेली आहे, का केलेली?
नाही, आता आम आमच्या वडिलांपासूनच आम्ही जे खिचडीचे वाटप जे आहेत आमच्या वडिलांपासूनच तिथं चालू आहे. मेडिकलला पाणी वाटप हे आमच्या इथं आर ओ वॉटर कडून आम्ही एक लाख लिटर रोज पाणी वाटपही करतो. आणि गणपतीचं हे पाच वर्ष झाले तर जे कार्यकर्ते असतात, जे उत्सव गणपतीमध्ये जे उत्सव करतात, नाचतात, उत्सव साजरा करतात, यांना भूक लागते. तर जवळपास पंचवीस हजार कार्यकर्त्यांचं जेवण आम्ही इथं तयार करतो. ते पुरी भाजी आम्ही त्यांना पोस्त करतो. आणि याच्यातून काय आहे की बाकीचे जे लोकांना आहेत त्यांची फार मदत होते. आमचे मित्र पण मंडळी आहेत, गुलमंडीचे आमचे रहिवासी आहेत, हे जेटल्या टावरचे आमचे जेवढे मित्र आहेत, डॉक्टर लोया असतील किंवा आमचे जेवढे आहेत मित्रपरिवार, हे सर्व आम्हाला मदत करतो. याच्यात भारतीय जनता पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते सर्व आम्हाला मदत करतात.
जे मी सांगणारच होतो, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर आहेतच आहेत, अध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष.
त्याच्यामुळे हे आम्ही हां.
एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी, पक्ष राहिला बाजूला, मात्र यांची वेगळी ओळख अशी आहे की दुष्काळाच्या काळामध्ये यांनी मोफत पाणी शहराला पुरवलेलं आहे, खिचडी पुरवतात आणि आता गणेश भक्तांसाठी मोफत जेवणाची सोय त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. एकंदरीतच भाजपचे जरी असले तरी मोफत जेवण देणं एक वेगळा पुण्याईचं काम ते करतायत. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Aurangabad.